हाय फ्रेंड्स, मी Bhushan Pathare. आज मी चालला आहे बोईसरला नांदगाव beachला. अरे होते मित्राला सुट्टी होती शुक्रवारची, तर मी सांगला चल मन हिंडून येऊ, चल आपण नांदगाव तरी बीच नांगून येऊ कसा आहे तो. मी सांगला मला तर माहीत नाही मिलं. आता होते मित्राला सांगला चल मन तूच घेऊन चल. आता चालू होते ना, होतो ना यो नांदगावचा स्टॉप आहे ना, म्हणजे होती गल्ली जाई ना होतो रोड, यो पण समुद्रावरच जाई. आता मी नांदगाव प्रॉपर बीचवर आला आहे ना नांदगाव. आता हे साईडला ना पूर्ण सरूची ना नारळीची बाग आहे, म्हणजे पार्टी बिर्टी करासाठी पण म्हणजे ना भारी एकदम फॅमिली पार्टीसाठी ना ते. आणि आता हे साईडला आणि हे बाजूने पण म्हणजे तशीच नारळीची बाग वगैरे आहे आणि खाऊची दुकानं वगैरे सर्व म्हणजे हे साईडलाच आहेत. म्हणजे आपल्याला काय खा बियाचा हवा ना वस्तू पण सांग सांचेच संग चालू होय. आणि आता तुम्हाला होती विहीर दाखव ना होती. अरे मला असा वाटला मग सैराटचा विहीर आहे काय, तर सगळं नांदगावचा विहीर आहे. आता होते सरूची बागेची चालला आहे आणि नारळीची बागेची नाही ना. आणि होते आजूबाजूला होती ही सगळी दुकानं आहेत, पण ही दुकानं संग सांचेच संग चालू राहत संग, म्हणजे एक दोन दुकानं चालू होती तर संग जास्त संग सांचेच चालू राहत. आणि जा या याचा हवा ना तर जास्त तुम्ही सांचेत येऊ शकत. आता इकडशी आम्ही आता खाली उतरत आहेत हे ना, ये इकडशी उतरासाठी हे बीचवर आहे ना, बीचवरचा नजराणा ना पुरा भारी वाटतं. अरे पाणी मदर जादेल होता ना तर आम्ही गेलोच नाही. मित्राचं नको आता लागले शंख शिंपटी पाहिजे ना मला. आम्ही पहिली शाळेत होती ना तर आम्हाला बाई शाळेत काय सांगायचं तुमचा आवडता छंद, तर आम्ही काय सांगायची माहीत काय, शंख शिंपे टिपा ना. काही पोरा सांगायची अभ्यास करा. आता शंख शिंपलं टिपलं ना, आता इकडशी मस्त निघालो आहे, दोघंजण निघालो. त्याला सांगला चल मग आता निघू आपण, काय खाया बिया तर मिलं नाही, दुकानं बंद आहेत, तर आता बोईसरलाच मन जाणं खाऊ. आणि आता त्याला सांगला चल मग आता घरात जाऊ डायरेक्ट. आणि या तुम्ही पण कवा नांदगाव beachला, मस्त भारी बीच आहे, म्हणजे तसा नांगण्यासारखं पण येतील ना तर सांचे या. आणि आजचा ब्लॉग आवडला हो तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.